जय shreeram. भगवान shreeram म्हणजे हिंदूंचं आराध्य दैवत. त्यांचं संपूर्ण जीवनचरित्र हे जगासाठी एक आदर्श आहे. ते भगवान विष्णूंनी घेतलेला मानव अवतार होते. या अवतारात कार्य करताना भगवान श्रीरामांनी मानवी जीवनाच्या सर्व मर्यादा पाळून असामान्य कार्य केलं आणि जगासमोर एक आदर्श प्रस्थापित केला. मानवी नातेसंबंधातील कर्तव्य यशस्वीपणे कशी पार पाडायची याचा परिपाठच त्यांनी घालून दिला. या सगळ्याचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा जाणवतं की भगवान shreeram हे नाव आणि हे नाव धारण करणारी व्यक्ती म्हणजे जीवनाचा संपूर्ण सार आहे. याच अनुषंगानं श्रीराम नवमीचं औचित्य साधून आपण भगवान श्रीरामांच्या नावात दडलेल्या गर्भितार्थाचं अवलोकन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तैत्तिरीय आरण्य ग्रंथामध्ये राम शब्दाचा अर्थ पुत्र असा दिला आहे. अथक प्रयत्नांनी आणि व्रतवैकल्य करून राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. त्यांच्या जन्मानं माता कौशल्याला तर पूर्णत्व दिलंच, पण श्रीरामचंद्रांच्या अंगी असलेल्या कर्तृत्वानं रघुकुल वंशाची कीर्तिपताका त्रैलोक्यात फडकल्यानं राजा दशरथांचं जीवनही सार्थ झालं. त्यानंतर प्रत्येक माता पित्याची ईश्वरचरणी हीच प्रार्थना राहिली की आमच्या पोटी जन्माला येणारं बाळ हे श्रीरामचंद्रांसारखं असावं. आज मात्र समाजातील परिस्थिती बदललेली दिसत आहे. मुलं आपल्या आईवडिलांचा अनादर करताना दिसत आहेत. प्रभू श्रीरामचंद्रांनी पित्याचं वचन पूर्ण व्हावं म्हणून सर्व सुखोपभोगांचा त्याग करून 14 वर्षे वनवास पत्करला, ते देखील आनंदानं.
मुझे ना राज्य चाहिए और ना ही सिंहासन. मेरे लिए आपका वचन इन सबसे बड़ा है पिताजी.
परंतु आज वडिलोपार्जित संपत्तीसाठी आई वडिलांच्या जीवावर उठलेली मुलं आपण पाहत आहोत. आई वडिलांची जबाबदारी पेलावी लागू नये म्हणून त्यांना वृद्धाश्रमात ठेवणारी मुलं आपण पाहत आहोत. उच्च शिक्षण घेऊन परदेशात स्थायिक झालेली आणि पुन्हा कधीही आपल्या आई वडिलांकडे परत न आलेली मुलं आपण पाहत आहोत. हे सगळं पाहून मन विदीर्ण होतं आणि आपण स्वतःलाच प्रश्न करतो की हीच आपली संस्कृती आहे का? नाही, ही आपली संस्कृती नाही. मातृदेवो भव, पितृदेवो भव ही आपली संस्कृती. या संस्कृतीचं विस्मरण आजच्या पिढीला होताना दिसत आहे. श्रीरामनवमीच्या निमित्ताने आपण आपल्या संस्कृतीचं स्मरण करूया आणि प्रभू श्रीरामचंद्रांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या आईवडिलांचा आदर करूया, त्यांची सेवा करूया. जय shreeram.